ठिकाणी माणूस भ्रष्ट होत नाही किंवा तिकडे जसा काही कलियुगात आपण काही लोक भक्ती येऊन बी काही काळात त्या मायेच्या ओघात जाऊन भ्रष्ट होऊ शकते. आपण सामान्य जीव आहे. गगनगिरी महाराज महायोगी आहेत, यांनी सर्व जिंकलेलं आहे आणि आपण सर्व गोष्टीत अडकलेले लोक आणि त्या आपण अडकलेल्या जीवाला मायेतनं बाहेर काढण्यासाठीच अशा महायोग्यांचा अवतार. तो त्यांचं ठिकाण म्हणजे मानसरोवर सिद्धाश्रम. त्या ठिकाणी महाराजांचे अनेक शिष्य आहेत की जे आपल्याला माहीत नाही की त्यांचं हजारो वर्ष वय आहे, त्या ठिकाणी तप करत बसलेले आहेत. तर गगनगिरी महाराजांचा महिमा सांगेल तेवढा कमीच आहे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाची एकत्र शक्ती. पण असे एक साधू आपले जे भक्त संगमनेर साहेब जे आहेत कुंभमेळ्यात गेले हरिद्वार, किती वर्षापूर्वी झालाय काळ मला माहीत नाही, त्यांनी सांगितलं एक तपस्वी साधू होता, असा गंगेला किती स्पीड आहे पाण्यात, बाण मारल्यासारखा मध्ये गेला, मध्ये ठिकाणी जाऊन हा असा थांबला, सूर्याकडे बघत सकाळी सातला गेला ती बाराला बाहेर आला. मग तिथं ते लोक फक्त दर्शनाला गेले, एवढे मोठे कोण संत आहेत साधू योगी. मग ते गगनगिरी महाराजांचा भक्त गेला, त्याला तुम्ही कोणी गगनगिरी त्यांच्या दर्शनासाठी आम्ही वाट बघतो. ती म्हणजे हित आहे तसं नाही दर्शन म्हणले, ज्यावेळी म्हणजे आम्हाला जिथं आम्ही तप करू तिथे येऊन ते आम्हाला दर्शन देतील तेव्हा आम्हाला मुक्ती मिळेल. त्यांच्याकडे ते अधिकार आहे की आम्हाला मुक्त करायचं. म्हणजे परमेश्वरानं तिकडून गगनगिरी महाराजांना अमृत वाचायला नदीत लावून द्यायचे. म्हणजे असं ही अनेक भक्तांना अनुभव आहे की गगनगिरी महाराजांचा अधिकार असा आहे की जे आपल्यासारख्या जीवाला मुक्ती द्यायच्या, साधूंना देखील मुक्त करण्याची ताकद त्यांच्याकडे दिलेला आहे परमेश्वर. तर ते साधू म्हटले की आम्ही जेव्हा ते आम्हाला येऊन भेटतील असं म्हणजे नाही, असं व्यवहार नाही मुक्ती, ती वेगळं रूप आहे. म्हणून त्यावेळी आमचा उद्धार आम्ही मुक्त होणार. मग गगनगिरी महाराज काय आहे, मग पुस्तक गगनगिरी आहे तर कोण, म्हणजे काय कठीण हे आताच्या जीवाला पटणार आहे. तुम्हाला हा ही श्रद्धा टिकवून ठेवली पाहिजे. गगनगिरी महाराज बीज पेरत बी होतं, त्याला सांभाळत होतं, त्याचा संवार बी करू शकतो. ज्या मातीतून ज्यावेळी भक्त कोकणातले होते, बोटानं असे महाराजांनी सापाची आकृती घेतली, त्याच्यात लगेच साप झाला. काय झाला तो साप लगेच तिथं तयार झाला. संजीवनी जे शुक्राचार्यांनी दोनशे वर्ष तप करून महादेवाने त्यांना संजीवनी प्राप्त केली, तीच गगनगिरी महाराजांना देखील संजीवनी प्राप्त होती. जसं विश्वामित्रांनी गायत्री मंत्राची प्राप्ती केली जगामध्ये, तसं शुक्राचार्यांना आजपर्यंत लपवून ठेवलेली विद्या म्हणजे महामृत्युंजय संजीवनी ती शुक्राचार्यांना झाली, तीच गगनगिरी महाराजांच्या बोटाची आकृती केली, साप झाला, त्याला म्हणले मार. त्या भक्ताला महाराज तुझी जी नाथ म्हणजे ही उणीर, याला म्हणजे पहिले दोन सोळ दात असतील ती पुन्हा पडणार सापाकडे, तर तिथं ती जन्म झाला. म्हणजे त्या युनीतल्या जीवाला तिकडे पाठवले, साप योनीतलं मुक्त करून मनुष्य रूपात पाठवतो. असे हजारो प्राणी अनेक जीव शापित तापित असे आता आपण किती जीव आहे, आपली कमी जादा कर्म दुःख सुख हे का तुम्ही गत जन्म कर्म जशी केलेली तशी ह्या जन्मात त्याच्या मागच्या काय सात आठ जन्मात आपण हजारो जन्म घेत आलोय तरी मोक्षाचा पत्ता नाही. का मोक्ष मिळत नाही? मोक्ष आत्म्याला दिला जात नाही, मोक्ष मनाला, बुद्धीला आणि शरीराला. शरीरात आत्मा ज्यावेळी प्रवेश करतो, खरा आई वडील आता आपले कोण आहेत? व्यवहाराने शरीराचे आई वडील म्हणजे जन्म द्या. खरा तुमचा सखा बंधू आई वडील तुमचा प्राण आहे. कोण आहे? श्वास जरी गेल्यानंतर गोळा बाहेर आला आणि मेला तर मग काय आई वडील त्याला करा जिवंत करणार? ज्यावेळी गर्भधारणा होतो त्यावेळी प्राण प्रवेश, आत्मा प्रवेश करतो, त्यावेळी श्वासाश्वास चालतो. श्वास हीच खरा तुमचा मित्र आहे, श्वास हीच माता पिता, श्वास हीच ईश्वराचं म्हणजे आत्म्याची ओळख कोण आहे? श्वास. आणि श्वासाला ज्याने ताबा केला तर तो आत्म्याकडे जायला, आणि आत्म्याकडे गेला तर परमात्म्याशी एकरूप. तर ही अशी परमेश्वराकडे जायची वाट. पण आपण आणि जन्म, इच्छा आणि वासना, मला ही करायची आहे, मला ती करायची, काम क्रोध लोभ मद मत्सर ही नरकाचे दरवाजे. सगळ्याला ऐकताना सांगताना भारी, पण ते आचरणात घेताना लय अवघड आहे. आता लोभ, आता आपण इथं देवाला आलो तर आपली इच्छा आहे काय तर मागतोय, कुणाच काय कुणाच काय, ह्या जी इच्छा आहे त्या इच्छेमुळे पुन्हा रूपी जन्म आहे. म्हणून आपण पुन्हा पुन्हा जन्म घेतो, दुःख बघतो. जन्म होईला तरी काय अडचण नाही, पण देवाला असं जर मागा किती बी जन्म तुझ्यासाठी होईल पण भक्तीच ठेव. ते जन्म भक्ती जाऊन संसारात नावाला आम्ही जाऊ, पण परमेश्वराच्या भक्तीचा आपला जन्म गेला. पण जन्मजन्मी आला तर काय दुःख? जन्माला येताना आनंदी ठेव, मरताना आनंदी जाऊ, जीवन जगताना सम ठेव. सम म्हणजे समपातळी. कुठल्याही गोष्टी जर तुमच्या समतोल नसेल तर जीवन कधीही सुखी होणार नाही. नवरा बायकोच असलं की दोन्ही चाकं बरोबर नसली, एक चाक खालीवर भांडायचं झालं की ती बाद होतं, म्हणजे ती काही संसार सुखी होत नाही. प्रापंचिक जीवनात लग्न करून सुखी व्हायचं जातं ती दुःख भोगतो. दुःख भोगायचं कारण काय? तुमचा आचार विचार आणि संस्कारांची. आता मुलं एवढी एवढी लहान जन्माला आली ती तशी का वागतात? चोरटी होती ती भांडखोरी होती. ही आपण त्याला जन्माला गर्भ ज्यावेळी गर्भात बाळ निर्माण होतो, ज्यावेळी आत्मा प्रवेश होतो त्यावेळेस त्याच्यावर त्या आईने संस्कार करायचे. आणि तुम्ही जर संस्कार टी व्हीचं ते मालिका बघितली ती तसलंच जन्माला येणार, त्याच्यावर तसलंच एवढं एवढं झालं की ती तसंच करणार. आपल्यावर आहे. म्हणून काही गोष्टी मी कारण बोलतो की सर्व दुःखाचं मूळ आई बाप. तर आई बाप नाही तर आम्ही आलोच नसतो ना. हे आल्यामुळं आम्हाला यायला लागलं, यांच्यामुळे पुन्हा जायचं ती पुढचं बघायचं.
कुठलंही आई बाप म्हणत नाही की तुम्ही संन्यास घ्या, भक्ती करा, आम्ही केले तसंच करून मर. तर एक सद्गुरूच आपल्याला म्हणजे गगनगिरी महाराजच बाहेर काढू शकतील. त्यावेळेस आपला जन्म दुसरा आहे. आई वडिलांनी दिलेला जन्म हा पहिला शरीराचा. पण ज्यावेळी ईश्वराचा मार्ग दाखवून आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखवतील ते सद्गुरू, ही दुसरा जन्म. पुन्हा ही आई आहे, हे माळ घालतात भक्ती गगनगिरी महाराजांची माळ, ती आई वडील ही. आता त्यांची सेवा करायची, त्यांना काय टाका असं कुठल्या शास्त्रात लिहिलेलं नाही. हाती धरून देव सोडून त्यांना धरा असंच म्हणलं. हर मनुष्यामध्ये जो आत्मा आहे तो ईश्वराचा अंश. जे आई वडिलांमध्ये बी आई वडिलांमध्ये बी तोच आत्मा आहे, आपल्या दुश्मनामध्ये बी तोच आहे, आणि आपल्या शेजारी जगामध्ये जेवढे जीव प्राणी मात्री ब्रह्मा विष्णू महेशापासून सगळे श्वासाची क्रिया चालते. म्हणून सगळ्यामध्ये ईश्वर बघायला शिकलं पाहिजे. मग मी देखील देवाला अशी प्रार्थना, कधी बी जन्माला येऊ, येताना आनंदी जाऊ दे, मरताना बी आनंदी जाऊ दे. मरताना कुणासाठी शोक करायला नको, येताना कुणाचा विचार करा. आणि जीवन जगताना सम ठेव, सम जीवनात सर्व सुखी आहे. कुठल्याही गोष्टी सम पाहिजे. जेवण खाणं सम पाहिजे, बोलणं सम पाहिजे, पैसा मिळवणं सम पाहिजे, शारीरिक संबंध सम पाहिजे. अति जर विनाशिक केलं तर ते विनाशच होणार. कुठलीही गोष्ट तुमची ईश्वरानं सगळ्याला दिलंय ती उपभोग भोगण्यासाठी मग ईश्वर भक्ती द्या. जसं गुरुचरित्र अगोदर लग्न करा, बायका पोरं फिरं हो द्या, मग या आमच्या काय शिल्लक ठेवलं पुन्हा वळावळा करत मागं जाऊ. आता त्याला अगोदर मधनंच यायचं आणि पुन्हा मधनं सोडायचं, त्याचा उपयोग नाही. अगोदर मुलं बाळ ह्यातनं मोकळं व्हा आणि मग देवाला धरा. आणि धरल्यानंतर देवाला पुन्हा सोडू नका. म्हणजे पुन्हा काय अडचण आली, कुणाचं प्रारब्ध सगळ्यांची एकसारखी प्रारब्ध आहे का, कुणाचं चांगलं येते, कुणाच्या नशिबाला वाईट येते, काय ती तुमचं प्रारब्ध आहे. देवाला दोष द्यायचा काही संबंध नाही. देवान तुम्हाला या जगात आपल्याला सोडलंय, तुमच्या कर्माचं जसं कर्म केलंय तसं फळ. खाली आल्यानंतर आपण कुठला मार्ग स्वीकारायला ते आपल्यावर आहे. देव म्हणत नाही तू वाईट कर चांगलं कर, तू तू ठरवायचं तुला काय पाहिजे. वाईट मार्गाने तर वाईट मार्ग आहे, चांगला मार्ग आहे चांगला आहे. समपातळी जीवन जगायचे सुखी सम, जो लय बी मिळवत नाही लय बी कमी आहे, समतोल राहतो, दोन टाइम खातो आणि आनंदी जीवन जगतो, देवाचं नाव घेऊन. ज्याला शांतता पाहिजे तर समपातळी जीवनात तुम्ही नको त्या गोष्टीचा विचार केला जी आपल्याला मिळणारच नाही त्याचा विचार केला देव कुठनं देणार, दगडात नाही. मग आम्हाला काय तीस वर्षात देवाला कुठं काही हेलिकॉप्टर दिलं नाही, आम्ही मागितलं आम्हाला ही द्या ते द्या, काहीच नाही. काय नाही मागितलं म्हणून भरपूर देतो, आणि मागितलं काय मिळत नाही. आम्ही पैशाच्या मागे लागत नाही. महालक्ष्मी दर्शनाला गेलं की लगेच लाख दोन लाख रुपये ते म्हणा, म्हणजे नको या लांबनं दर्शन घ्या. तिथे दर्शनाला गेलं तर लगेच पैसे, मागितलं की नाही. आणि तिथं जाऊन डोकसं फुटची ती ती लक्ष्मी लाथ घालते. ते नारद मुनी तिला म्हटले, ही माता काय तुझ्या पायाला जखमा झाले, नाकाला काय खरमाडलंय? अरे म्हणजे काय सांगू, ही दुनिया कलियुग बेकार आहे, येते भीक मागते त्याला लाथ घालून घालून पायाला जखमा झाल्या. आणि साधू संत म्हणले जे खरे गगनगिरी महाराज सारखे जीवन बाल ब्रह्मचारी तपस्वी योगी, ज्यांनी पैशाला हात लावला नाही, कुठल्या मायेचा स्पर्श नाही आणि मायेमध्ये जगतो पण मायेमध्ये अडकत नाही, त्याचं नाव आहे योगी सद्गुरू स्वामी गगनगिरी. तर तशा संतांच्या पुढे योग्याच्या पुढे लक्ष्मी नाथ असते. माझा वाय तर शिकार. ज्यावेळी महाराजांचं तपश्चर्या पूर्ण झाली, पन्नास वर्ष तिने अरण्यात तप केलं, दाजीपूर गगनगड सगळं झालं, पण कलियुगात पैशाशिवाय चालत नाही. पण महाराज पै महाराज म्हणाले बिना पैशा वाचून जगणारा आनंदी साध, कंदमुळं खातो, पाण्यामध्ये स्नान करतो, सूर्यामधलं सत्व जीवन किरण सगळं घेतो आणि आरोग्य चांगलं राहतं, तप करायचं. पैसे बिना पैशात चालतंय, बैलगाडीत बी बसाय मला चालतंय, सायकलीनं बी नेलं तर चालतंय आणि हेलिकॉप्टरमधनं बी जातं. महाराज घरी बी होती, महाराज हेलिकॉप्टर बसले श्रीमंत वाटतात, महाराजांना याचा काय फरक. महाराज म्हणाले वडराच्या गाडीत बसलं तरी मला चालतंय, महाराजाच्या गाडीत बसलं भेदभाव नाही, आणि मराठ्याच्या बसल्या बामणाच्या गाडीत मला सगळं सारखं. योगी सगळीकडे ब्रह्म पाहतो. गगनगिरी महाराज ब्रह्मज्ञानी, गगनगिरी महाराज आत्मज्ञानी. त्याच्यामुळे येणाऱ्या जीवामध्ये त्यासनी परमेश्वराचं रूप स्वयं परमेश्वर. तो काय म्हणजे देव पाया गेलं देव म्हणून बसलो, तसं देव बघा ब्रह्म बघा पायाला गेलं ब्रह्मच झाले ना गगनगिरी. सगळ्यामध्ये देवच दिसतंय, पण तिथे कमी ज्यादा नाही. कमी ज्यादा ही तुमची चांगली वाईट मनाची आणि बुद्धीचं कपट, ह्याच्यामुळे तुम्हाला देव लांब आणि जवळ दिसतो. हा आपला गुण आहे, हे आपलं विकार आहे. अशा पद्धतीचंही आत्मज्ञानी ब्रह्मज्ञानी संत होऊन गेले, त्यांना सगळे सारखं दिसते, त्यांच्यापाशी भेदभाव नाही. अशा पद्धतीची तपश्चर्या गगनगिरी महाराजांनी केली. आणि आज आपल्या जीवनात कुठं आपण कमी पडतो ती ओळखलं पाहिजे. तुम्ही वाऱ्या घालून जर काय तुमच्या मनाची वारी चांगली ठेवा, तुमच्या मनात शंका ठेवू नका, देवाविषयी संशय ठेवू नका. देवानं तुम्हाला देऊ द्या न देऊ, तुमचं प्रेम खरं आहे का देवावर, तर मग बरोबर देव बी तुमच्यावर प्रेम करत. देवापाशी धोका नाही, पण माणूस धोका देऊ शकतो. माणसाला लई विश्वास ठेवला पैशाला डबरा केला, दुसऱ्या कुठल्या गोष्टी कुठल्या बी ठेवा लई काय विश्वास ठेवला की देव धोका. आणि देवाची लई तुम्ही भक्ती केली परीक्षा घेईल आणि तुम्हाला स्वच्छ करून पुढच्या मार्गाला पाठवल, पुढच्या शाळेत चला, हे रडगाण्यातनं बाहेर त्याला पुढच्या टेपला जा. नामस्मरण, ध्यान, चिंतन, मंथन. समुद्र मंथन देवाने केलं, सगळ्या देवाने देव देवता राक्षसाने मंथन केलं, देवाने अमृत केले.
जे जे वळावळा करणारे देव होते लबाड, त्यांनी अमृत केला, तसले तसं होतं. का तर ज्यांना स्वार्थ त्यांचा बी सुटलेला नाही. ज्या इंद्र चंद्र ईश्वर हे जे आहेत ना देव बाकी, त्यांना ज्या त्या दुखीवर बसले, पण विष बाहेर आली सगळी पळाली ना. महादेव धाव, आता हे काय करायचे, विष बाहेर आले. महादेवाच्यावर कोण ग्रहण करू शकत नाही. विष्णूने नाही, ब्रह्मदेव म्हणजे महादेव हे तुमचं काम आहे, तुम्ही योग्य आहे, तुम्ही काही पचवू शकता. पण महादेवानं ती विष प्याले आणि कंटाळले आणि देवासने अमृत दिलं. तो खरा देव जो विष पचवतो आणि भक्तांना अमृत देतो तो देव. आपण कसा अमृत पिणार दुसऱ्याला विष देणार, आपल्या आतच विष आणि अमृत. आता अमृत तुमच्यामध्ये कुठं आहे आणि विष कुठं आहे? ज्यावेळी मंथन केलं की एक एक रत्न आलं, काय रत्न आलं, कामधेनू आले, ते पारिजातक आले, अनेक रत्न आले, शंख आले, सुंदर जन लक्ष्मी आले, सुंदर अप्सरा आले, सगळं काय आलं. तसंच आपल्या जीवनात एक मंथन, शुभमंगल सावधान झालं की मंथनाची गाडी चालू झाली. हे संसाराचं रड झालं. लहानपणी कळत नाही, भक्तीचा मार्ग मिळाला तर त्याच्यावरून सोनं पिवळं, सोन्यावर पिवळं. संसारात आला की मंथन, हे सगळं विकार जागा होणार आणि आत्म्याकडे जाणार. आत्मा अमृत आहे आणि हे काम क्रोध लोभ मध्ये मच्छर, तुझं माझं चांगलं वाईट, हे सगळं विष आहे. आणि हे विष आपल्याला जप करायला लागलं की ते वरनं दगड पाण्यात पडला की घटाळ गाळ वर येतो. आपण हलवून गाळ बाहेर काढतो, मग टाकी एखादी स्वच्छ कसं करतो. तशी ही थैली आहे. हे शरीर म्हणजे एक प्रयोगशाळा आहे, देवानं भरपूर काही शिकण्यासाठी ठेवलं. याला अजून शुद्ध केल्याशिवाय बाकीचं ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून नामस्मरण करत तशी थैलीतली घाण निघणार, मग तेव्हा ती विष बाहेर येते. आपण म्हणतो जपात कसली वाईट विचार येतो, हे घाण धुयाच कोणी केलेल्या आणि जन्मात नामस्मरण कर, तिकडे मन कुठेही पडणार, पुन्हा पुन्हा लावा, असं करत करत प्रॅक्टिकल जीवन बनतं. दररोज तासभर बसायची प्रॅक्टिस झालं, हळूहळू मन मग ती आपल्या ते खोड कळती कसं फसवलं, ते खोड ओळखाय पाहिजे, भक्त हुशार पाहिजे, त्याला ओळखता आलं पाहिजे मन कसं फसवलं. सारखं सारखं त्याच गोष्टीवर नेते जी आपल्याला जास्त आवडलं तिकडेच मन नेते. म्हणून त्याच्याकडे काढायला आपण शिकलो पाहिजे. पुन्हा भ्रुकुटीत लावा, चिंतन करायचं, ध्यान. म्हणून श्वास एक मंथन आहे. हे विष बी बाहेर पडताना अमृत घेतो. जो श्वासाकडे मंथन करल, चिंतन करल आणि कधी कुठला आत्म्यातून आनंद ज्यावेळी आपला आपण वरून कधीच आनंदी होत नाही. अन्नमय कोश, प्राणमय कोश, आनंदमय कोश, ब्रह्ममय कोश, ही पाच कोश आहेत. त्या कोश आपले शुद्धीकरण व्हावं लागतं.
त्यावेळेस सहज वास करणारा आत्मा त्याच्यामध्ये ज्यावेळी आपण ध्यान श्वासाला करतो त्यावेळी शांती मिळते, शांतता मिळते, त्यावेळी आतल्यातच आनंद बघतो. जगाला दिसणार नाही पण माणूस शांत राहतो, त्याच्याकडे बघितले आपल्याला आनंद वाटतो, का तर तो तृप्त झाला. त्याच्या श्वासात बुडल्यावर कुठली इच्छा राहत नाही, तर त्याच्यापाशी कडे बसली की शांतता वाटते. म्हणून जीवनात गरजा तुम्ही कमी करा, इच्छा कमी करा, आनंद जीवन जगायचं तर श्वासाला धरा. श्वासाकडे बघितलं की एक रोटी तुम्ही चौघं खाऊन सुखी घरातली राहू शकता. आणि निरोगी व्हायची किल्ली ही श्वास आहे. श्वासाला सोडले बाहेर बघते, कशाला निरोगी होणार? रोग राहायला लागणार. मनात जे विचार आहे, जे मनात रोग कधी बाहेर नेतील, तुम्ही तयार करता मनाने, हे असं झालं, जसं आहार खाईल तसं विचार आहे किंवा आहार चुकीचा खाल्ला तर मग ते पित्तवात कमी झालं ते सगळं बिघडतं. म्हणून श्वासाचं ध्यान करायला शिका. तो मंत्र मी नाही सांगणार, तुम्ही तुमचं तुम्ही ओळखा. वर जाताना काय होतं, खाली आपापल्या खोलीत जाऊन बसा, जोरात श्वास वर खाली वाढत काय येते बघा. आणि पहिल्यांदा महाराजांचं चिंतन वंदन करा, महादेवाचं चिंतन करा. हे महादेवानं दिलेलं आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा मच्छिंद्रानं बोध केला गोरक्ष, गोरक्ष गहिनी, गहिनी निवृत्ती ज्ञानदेव. तिथनं वारकरी संप्रदायिक झाला, हे नाथपंथ. आपला कुठला पंथ आहे गगनगिरी? शैव पंथ, शिवपंथ आणि वारकरी ही वैष्णव. भेदभाव काही नाही, कुठलाही एकच बाप आणि एकच देव नाही. तुम्हाला एकच बाप आणि आजोबा बी एकच असेल ना, का दोन दोन आजोबा? तसं आपला बाप गगनगिरी आणि आजोबा महादेव. वारकरी असा ते विठ्ठल आणि ज्ञानेश्वर माऊली बाप. तसं आपला बाप गगनगिरी आणि आजोबा महादेव, ही ध्यानात ठेवा. ओम नमः शिवाय कधी बी मंत्र जपा, श्वासाला धरा, महाराजांचं चिंतन करा. हे आपला मार्ग आहे शैव पंथ. आलं का लक्षात? तर ही सदैव चिंतन करा, भेदभाव नाही. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव एक, वेगळं काय नाही, पण एकच धरलं पाहिजे. दोन दोन देवाचं नाव घेतलं कसं करणार? तर याच्या ग्रंथात एक आम्ही ऐकलो होतो, म्हणजे स्वरूपानंद महाराज कोकणात, ते बी वैष्णवच आहे, पण त्यांनी इतकं श्वासाच्या साधनेबद्दल सांगितलं. जीवनभराचे ज्यावेळी गुरुमंत्र मिळाल्यानंतर चाळीस वर्ष एका खोलीतच उपासना केली, कुठल्या तीर्थाला गेले नाही, काही केलं, एक श्वास त्यांनी त्यामध्ये दिलंय. ज्यावेळी आपण मरून वैतरणा नदी पार होतो तसं एक भवसागर कसं नावत पार मग नावत बसले, मग पाच सहा लोक होते. लाटा वादळी आलं, मग जिथं जप करायला लागला, कोण दत्तांचं करायला लागला, कोण राम राम करायला लागला, कोण कृष्ण कृष्ण, कोण शिव शिव करायला लागला. त्यात एकच होता की जो अजपा जप करतो, सारी कोलमाडले जप आणि अजपा जपानं नाव पार. आत्मा आणि परमात्म्याचं मिलन कधी अलग नाही. अजपा जपानच नाव पार झालं. कोण म्हणतंय राम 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 जप केल्यावर पा पार होईल. कोण म्हणते ह्या देवाचं नाव ही कुठपर्यंत आहे? जोपर्यंत तुम्हाला कळत नाही की ही नाम कुठलं, खरं नाम कुठलं आहे. एखाद्या ग्रंथात असं दिलेलं आहे, ते म्हणते राम कृष्ण हरी ओम नमः शिवाय मंत्र ही फार सुंदर आहे, पण ही खरे नव्हते. तुम्ही म्हणाले मग ही देवाचं खोटं आहे का काय नाव? हा, खरं नाम कुठलं आहे? शिव ईश्वरानं आत बीज पेरलंय, जो आत्म्यातून आपण त्याला कधी प्रयत्न करायचे आपोआप येतो आणि जातो, आणि तो आल्यानंतर वरच का थांबत नाही, खाली गेल्यावर खाली का थांबत? सिस्टीम ठेवलेली आहे. श्वास वर गेला की एकच सेकंद थांबतो, पुन्हा खाली आला की एकच. ह्याच्या मधली जी बिंदी आहे ती जो गाठतो तो खरा भक्त. जो इथं आलेला भक्त ह्या श्वास शैव मार्ग, गगनगिरीचा शैव मार्ग म्हणजे अजप अजप हा मंत्र जो करल, महाराजांचं वंदन करा, त्यांना प्रार्थना करा, जप साधना करून घ्या. जेव्हा जेव्हा अडचण वाटलं कधी महाराजांचं चिंतन करा. का मूळ त्या मंत्राचं त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. ती बी त्यांनी म्हटले प्रचार करतो, हे मंत्र मी बोलणार नाही, तुम्ही ओळखायचं. वर श्वास घेतला काय तो खाली आपापल्याला ओळखा आणि आपापले पहिलं देवान दिलाय तो समजा हृदयात गगनगिरींना ठेवा आणि त्या आत्म्यामध्ये श्वास श्वास ठेवावा विश्वास, तेथे गगनगिरीचा ध्यास, प्रेम भावे जावे शरण, नाही देवदूर. गगनगिरी महाराज खोपोलीत नाही, कुठं नाही, भक्ताच्या हृदयात आहे. तुम्ही ते श्वासा श्वासातच गगनगिरी आहे. अरे ध्यास करा ना, श्वासाचा ध्यास मंथन करा म्हणजे गगनगिरी आपोआप येते. प्रेम करा, तो प्राण चाललाय आपोआप होत आहे, त्याला काय द्यायला लागणार काय घेणार. कबीर म्हणते माझ्या मंत्राचा जप देव आपोआप करतो, मी कशाला, मी, मी तर निवांत बसून ऐकतो. तो ऐकायचा आहे, तोंडानं बोलायचा नाही. ही जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला शांतता, सुखी, आनंद जीवन जगू शकता. नाही माया जाळ, काय म्हणलं गावठी काय माणसं मग माया जाळ वाईट मसोट्यात गेले हो एखाद्याला जाळाने आहे म्हणतो वाय बेकार आहे, शेवट असंच होणार. माया जाळ जो या मंत्राला सोडत त्याला माया जाळ, त्याला झालो उलटी पालटी करून भस्म करते, बोंबाल ते ठोठू, मला वाचवा, मला कोणीतरी आधार द्या. कोण तुला आधार देणार? आणि तुला काय झालंय म्हणून आधार देणार? तुझा आधार तुझ्या बशी आहे ना, ती ओळख. माया जाळ जो बसल श्वासावर त्याची माया जळ, नाही तर माया ती सोडल्यावर काय करणार, आपल्याला जाळ. आणि अजबा धरल्यावर माया जळणार. याचा अर्थ म्हणजे माया बाजूला सरकते आणि आपल्याला सत्य काय आहे की कळून येतं. ही लापाट मन, भेंचल बेकारचोट मन आहे, याला टाळ्यावाना एक प्राण आहे. हे श्वास चंचल तर मन बी चंचल, मन चंचल पहिलं कशाचा विचार येतो? बुद्धीत. आत्मा कोण आहे? राजा. राणी कोण आहे? बुद्धी. प्रधान कोण आहे? मन. आणि प्रजा कोण आहे? कोण आहे प्रजा?
इंद्रिय इंद्रिय.
इंद्रिय. हे दस इंद्रिय आहेत. हे दहा ठिकाणी एक होल इथं आहे, तुम्हाला माहिती आहे. इथनं खाली नऊ आहे, हे दोन, हे दोन, बाकीचे वाटतं हे नऊ. हा, दहावं होल इथं आहे. योगीच फक्त आत्मा इथनं काढते, ती मोक्षाला जातो. आपण काय काय मरतील, कोण तोंडा होतंय, कुणाचं डोळं उघडं, कुणाचं <coughs> लघवी संडास होतं, ती नरकातच जाते आणि तोंडातनं, डोळ्यातनं, कानातनं जातो. योगी फक्त इथनं जातो. जी महावतार बाबा आज हिमालयात पाच हजार वर्षे अमर आहे, त्यांचं शरीर आज बी अमर आहे. तर ती महाराज सांगायचे, अशी योगी असते ती चालायला लागली की पावलात मग ते वन उठत नाही, पावलं उठत नाही. मग जमिनीपासून दोन फूट असं दोन बोट आचरायचं, त्यांच्या शरीराची सावली पडत नाही. आणि जे जे जमिनीला पावलं लागत नाही त्या योग्याचा पाय झाला ती देव आहे. आणि ते श्वासाला जो ज्यावेळी यमदेव येतो बारा वर्ष आपलं शंभर वर्षात शंभर वर्षातनं काळ ज्यावेळी योग्याकडे येतो त्यावेळी योगी काय करते, हिथं आत्मा येतो, इकडे इकडे घुसायला येते, हिथं घुसता येत नाही. ती यम येते दहा पंधरा वीस मिनिटं वाट बघते, ते टाइम याला वाटते आता काय चला मग जाते मग पुन्हा शंभर वर्ष. मग ते योग्याला कळतं आता येणार म्हणलं की इथं जाऊन बसतंय, आणि आपण येणार म्हणलं थरथर कापलं पटकेना वर जात. आपल्याला माहिती आहे टोला बसला की उडायच्या मागात, आपली ताकदच नाही, योग मार्ग नाही. तर योगी गगनगिरी महाराजांनी अन्न पाणी कमी करून शरीरात सगळं हे करून इथनं त्यांनी प्राण इथनं बाहेर काढला. जेव्हा समाधी ठेवलं त्यावेळी ते फाट्ट वाजतं, ते डोक्यात फाट्ट वाजतं आणि जरासं रक्त येतं टाळू. तर तिथनं त्यांनी आत्मा काढून गेले, शरीर ठेवलं. तोपर्यंत इथवर पुरुष महाराज होते. तेव्हा सगळे हे केलं गेलं की त्यांनी इथनं काढलं की गेले. असं योग्याच आहे. आपण सामान्य जीव आहे, पण आपण बी आपला आत्मा महानच आहे. आत्म्याला कधी कमी लेखू नये. म्हणून श्वास अनमोल रत्न आहे. प्राणाला वळखा, श्वासालाच प्राण म्हणतो. प्राण म्हणजेच आत्मा. आत्म्याला प्राप्त करण्यासाठी श्वासाला कंट्रोल केलं पाहिजे. श्वासालाही करण्यासाठी शरीराला तपविलं पाहिजे, ही मजबूत पाहिजे. तर प्राण कंट्रोल, प्राणाची झालं तर तुम्ही अंतर्मुखी होणार, आणि अंतर्मुखी झालं की आत्म्याचं दर्शन. जिथे दिसते बिंदी दिसते देवाच्या द्वारे उभा क्षणभर प्रकाश दिसतो तीच, बाकी कुछ नाही, तो खाली काही नाही. हे ध्यानात ठेवा. आणि आता सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी श्वास मंत्राला काही बंधन नाही. झोपता चालता बिलता लक्ष ठेवा. फक्त गाडीवर बसल्यावर लक्ष ठेवायला, चालवणारा खाली तर गाडी पुढे कशी दिसणार नाही.
त्यावेळी मंत्र जपायचा महाराजांचा. आणि अशा पद्धतीने ध्यान धारणा करा, नाही तर मग आयुष्यभर येऊन इथं मला काय मागाय प्रश्न विचारायला नाही. आता पुन्हा हे तुम्हाला दावल्या किल्ली, त्या मार्गाने जावा. तुमच्या आत्म्याला तुम्ही प्रश्न विचारा. तो पाठीच्या उठून मनात विचार करा, माझं हे काम उद्या होईल ना. तुम्ही उठणार, सूर्य उगवले होती, डाकीनी शाकीनी बसणार आणि बोंबलत बसणार दिवसभर. ते डोक्यात गोष्टीला दिवसभर शंख फुकायला लागतो. आणि पाठी चारला उठा, ब्रह्मनाडी चालू असती, सरस्वतीचा वास असतो. त्यावेळी तुम्ही चांगली शुभेच्छा, माझं ध्यान लागू दे, माझ्या जीवनात चांगले कार्य यशस्वी होऊ दे, जी काय प्रार्थना चांगली आहे नको ती करू नका, नाही उलट करशील तर उलट होईल. आध्यात्मिक म्हणून चांगली होणार, दहा कोट मिळू दे असलं का होणार नाही का? तुम्हाला दहाच काय तर दहा कोट गुंठाभर जमीन आणि दहा कोटलं काय ढगात तर पडणार. त्या असल्या प्रार्थना करायच्या. तुमच्या जीवनाची समाधान, सुखी, आनंदी जीवन जगायची किल्ली शिकायची. आणि पहाटे चारला जो उठेल आणि एक तासभर ध्यान करत त्यावेळी ही प्रार्थना तुम्ही जी काय आध्यात्मिक असेल ते करा, त्यावेळी मनोकामना पुरी असे गगनगिरी महाराज सांगत. काय नाही करता ते काय अर्धा तास तर बसा, पण झोपू नका. पहाटेच उठ, पुन्हा सकाळ झोपा, दुपारी तासभर. पण पहाटेच उठत तेवढं महत्वाचं आहे. सद्गुरू स्वामी
गगनगिरी महाराज की जय.
आता तिथनं जागेवर दर्शन घ्या, कपाळावर तसंच बाहेर पडा, प्रसाद घ्या.